नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. उन्हाळा वाळवणातील पहिला पदार्थ आपण करायला घेतो ते म्हणजे सांडगे. इथं आपण असे सांडगे बनवलेले आहेत की भाजीमध्ये टाकले की पटकन शिजतात, कडक तर अजिबात नाहीत आणि पौष्टिक भरपूर असे बनवलेले आहेत आणि आतून जाळीदार बनलेले आहेत हे सांडगे आणि अशा पद्धतीने बनवलेले आहेत की खूप पौष्टिक आणि टेस्टी आहेत. हे सांडगे जर तुम्ही बनवले तर खूप आवडीनं खातात मुलं हे. आता इथं मी काय केलं आहे, मुगाची डाळ अशी सालीची घरी केलेली आहे आणि 2 ते 3 किलोची केलेली आहे आणि ती चाळल्यानंतर त्याचा असा हा डाळगा खाली पडतो, छान असा पौष्टिक असतो हा. आपण याचा वापर अशा सांडग्यासाठी जर केला तर त्याचा छानपैकी वापरही होतो आणि सांडगे आपले छान टेस्टी आणि पौष्टिक बनतात. आता इथं मी हा डाळगा छान पाकडून घेणार आहे, त्याच्यातली जेवढी साल निघते तेवढी काढणार आहे आणि हा अर्धा किलो भरले. इथं मी अख्खी मटकीच घेतलेली आहे, ते पण सालीसकट, सगळ्या डाळी थोड्या थोड्या सालीसकटच घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ पण मी घरीच बनवलेली आहे, त्यामुळे त्याला पण थोडीशी साल आलेली आहे. हे सगळ्या 100-100 ग्राम घेतलेले आहेत. हरभरा डाळही 100 ग्राम आहे आणि इथं विशेष म्हणजे हुलग्याचा वापर केलेला आहे. असंही आपण हुलगे खात नाहीत, मग अशा भाजीमध्ये तरी आपल्याला मिळतात ते खाण्यात, त्यामुळे हे असे हुलगे वापरायचे. आणि उडदाची डाळ थोडीशी 50 ग्रॅम घेतलेली आहे. हे सगळे मी स्वच्छ पाकडून घेणार आहे आणि एकदा धुवून हे आपल्याला रात्रभर असंच भिजत घालायचं आहे पाण्यामध्ये. जेवढं वरचे त्याची साल निघतील तेवढं धुताना काढायचे आहे, दोनदा तीनदा असं स्वच्छ धुवायचं आहे आणि भरपूर पाणी टाकायचे. पाण्याचं प्रमाण इथं कमी करायचं नाही, म्हणजे छान ह्या डाळी सगळ्या आपल्या शिजल्या जातात आणि जेवढं निघतंय तेवढं त्याच्यावरचं काढून हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर जर तुम्ही सकाळी भिजत ठेवलं, रात्री जरी बारीक करून ठेवलं हे तरी चालू शकतं, फ्रीजमध्ये ठेवायचं. पण जर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी तुम्ही हे डाळी म्हणजे मिक्सरला बारीक भरड करून घ्यायची आहे. वेळ असेल तर करायचं, नाही तर रात्रीच ही प्रोसेस सकाळी भिजवून केली तरीही चालू शकते, पण हे आपल्याला बारीक केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घ्यायचं आहे आणि बारीक म्हणजे छान असं सांडगे जास्त मोठेही त्याच्यामध्ये डाळीचे कण राहता कामा नाहीत, वाळल्यानंतर ते कडक होतात. या पद्धतीनं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. असं छान सांडगे त्याचे आले पाहिजेत इतपत हे मिक्सरला थोडंसं वाटल्यास 1-2 चमचे पाणी टाकून हे बारीक करून घ्यायचं आहे. सगळं आपण आता हे असंच त्याची पेस्ट करून घेणार आहोत असे सांडग्यासाठी. आणि हे असं सांडगे त्याचे तोडले जातात आणि अशा पद्धतीने सांडगे केले तर वाळल्यानंतर ते छान आतून जाळीदार बनतात आणि भाजीमध्ये पटकन शिजतात आणि पौष्टिक तर खूपच लागतात आणि टेस्टी लागतात. आता इथं आपण अद्रक, लसण भरपूर घ्यायचं आहे तुम्हाला आवडीनुसार, जिरे आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. जेवढं तुम्ही अद्रक लसण टाकताल तेवढं ते छानच लागतात. आता इथं आवडीनुसार तिखट, हळद, मीठ आणि धनेपूड घेतलेली आहे आणि हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला वाटल्यास आणखीन काही थोडे मसाले आवडत असतील तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. कोथिंबीरीचा वापर भरपूर केला तरी सांडग्यामध्ये खूप छान लागतात. इथं कोथिंबीर थोडीशी बारीक चिरूनही तुम्ही इथं वापरू शकता. थोड्याशा काडी एखादी आली तरी भाजीमध्ये छान उकळल्यानंतर हे सांडगे अतिशय टेस्टी होतात. अशा पद्धतीने मी ताटात करून घ्या, नाहीतर कपड्यावर एका त्या असे सांडगे तोडून घ्या. जरी सांडगे थोडे मोठे झाले तरी छान वाळल्यानंतर ह्याच्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, वाळल्यानंतर ते बारीक होतात. अशा पद्धतीने ताटात करा, कपड्यावर करा. कपड्यावरचे जरा लवकर निघतात. कपडा इथं आपण असा साडीचा वापर केलेला आहे स्वच्छ धुतलेला, आणि साडीवरचे लवकर निघतात ताटातल्यापेक्षा. ताटात करायचं असेल तर तेल लावून करायचे. हे असे आपले सांडगे छान जाळीदारातून बनलेले आहेत, भाजीत पटकन शिजतात. आणि सांडगे 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवून मगच डब्यामध्ये भरून ठेवायचे. थोडेसे मॉइश्चर राहिले तर ते सांडगे टिकत नाहीत, जाळी धरतात.